नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये वाद निर्माण झालेला पाहायला मिळाला. अ, आरोप करत अ, काल रात्री वाडिया कॉलेजच्या बाहेर पोस्टर लावत असा आरोप केला आणि अ, इथलं जे एबीव्हीपीचे कार्यालय आहे, त्याला टाळं टाळं लावण्यात आलं, त्यानंतर आंदोलनं झाली. आता पेरवेट पोलीस चौकी बाहेर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते जमले. आपण पोलीस म्हणून काय अ, हे करता? कारवाई
हा प्रकरण वाडिया कॉलेजमध्ये जे पोस्टर लावण्यात आलेलं होतं त्या पोस्टर नंतर मनसेचे जे कार्यकर्ते होते, त्यांची जी स्टुडंट विंग आहे, त्यांनी सदाशिव पेठेमध्ये एबीव्हीपी यांचं जे कार्यालय आहे त्याच्यामध्ये फोर्सफुल एंट्री करून तिकडच्या कार्यकर्त्यांना बाहेर काढून त्याच्यामध्ये त्यांचे एम एन एस युथ विंगचे जे पोस्टर्स वगैरे लावलेले आहेत आणि त्यांची प्रॉपर्टी डिफेसमेंट केलेली आहे, अशा प्रकारे केलं. त्याच्यानंतर मग त्यांनी त्यांच्या एबीव्हीपीच्या कार्यालयाला टाळं लावलेलं आहे. हे कळताच एबीव्हीपीचे कार्यकर्ता तिकडे पोहोचले पोहोचले आणि त्यांनी मांग ठेवलेली आहे की लवकरात लवकर त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल. जसे ते पोलीस स्टेशनला आले, आपण पोलीस स्टेशनला लवकरात लवकर गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस सुरू केलेली आहे. स्टेटमेंट वगैरे घेऊन आता काहीच वेळात गुन्हा दाखल होऊन जाईल. कार्यकर्ता जे आक्रोशमध्ये होते, जे धरणा देऊन आवाज करत, धरणा देऊन नारे कर नारे देत होते, त्यांना आपण शांत केलेलं आहे. आता जे कार्यकर्ता आहे ते शांत प्रकारे पोलिसांना सहकार्य करत आहेत. पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करून घेत आहे.
नेमकी काय कारवाई आज यांच्यावर केली जाणार आहे? कारण का एकमेकांच्या विरोधी पक्ष असतील किंवा संघटना असतील यांच्या कार्यालयामध्ये जाणं योग्य नाही. अनेक गुन्ह्यामध्ये अशा गोष्टी घडतात. कडक पावले आपण उचलणार आहात का? काय कायदा अंतर्गत कारवाई करणार?
नक्कीच हे आम्ही
मनसेनं केलेलं आहे.
ठीक आहे, नक्कीच आम्ही आपल्याला सांगू की याच्यावर आम्ही व्यवस्थित कायदेशीर कारवाई घेणार आहे, कठोर कारवाई घेणार आहे. आता कशा प्रकारे घेतल्या जाईल हे इन्व्हेस्टिगेशनच्या पुढे पुढील भाग आहे. ते इन्व्हेस्टिगेशन जसं जसं अनफोल्ड होईल तसं आम्ही तुम्हाला अवगत करत.
सर, आता गुन्हा दाखल करण्याची जी प्रक्रिया आपण सुरू केली आहे, ती कलम आपण लावतोय, आपण क्रॉस त्यांच्याकडनं पण काही अर्ज तक्रार मागवणार आहोत का?
बघा, जे आमच्याकडे तक्रार घेऊन आलेले आहेत त्या प्रकारे आम्ही आम्ही त्यांची तक्रार घेणार आहे. स्टेटमेंट रेकॉर्ड झालेले आहेत, त्यांच्यासमोर स्टेटमेंट वाचून दाखवून त्यांना जे जे स्टेटमेंट द्यायचे आहे, जसे की फोर्सफुल एंट्रीची असेल, त्यांचं अजून काय म्हणणं आहे, त्या प्रकारे त्या प्रकारे कल्पना लावल्या जाणार आहे.
सर, कार्यकर्त्यांची कुठली नावं समोर आली आहेत? ही फिर्याद आल्या, त्याच्यात काही कार्यकर्त्यांची नावं आहेत शहरात फोटो?
की फिर्यादमध्ये काही कार्यकर्त्यांची नावं त्यांनी दिलेली आहे. आता मी ते सांगू शकत नाही, जेव्हा तर फिर्याद दाखल होत नाही. फिर्याद दाखल झाल्यास आपल्या सर्वांना लवकरात अवगत करू.
तर या वादाचं मूल्य पोस्टर आहे, ते पोस्टर कोणी लावले, काय लावले, आपल्याला काय माहिती आलेली आहे?
याच्या पुढे जे पोस्टर बद्दल म्हटलं जातं, वाडिया कॉलेजमध्ये जे पोस्टर लावलंय त्याच्याबद्दल आम्ही तपास करत आहे. ते पोस्टर केव्हा लावलं, कोणी लावलं, कशा प्रकारे लावलं, त्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. त्याचा आम्ही शोध नक्कीच लावणार आहे.
ठीक आहे.